प्राथमिक आरोग्य केंद्र साखरा व कापडसिंगी येथे रुग्णांना साडीचोळी व फळे वाटप. हिंगोली सेनगाव तालुक्यातील भार- भारतीय जनता पार्टीचे साखरा सर्कल प्रमुख प्रकाशराव हराळ यांच्या नेतृत्वाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र साखरा व उपकेंद्र कापडसिंगी येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना गुरुवारी पाच नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता साडी चोळी व फळाचे भाजपच्या सर्कलच्या भावी जिल्हा परिषद सदस्य सौ इंदुबाई प्रकाशराव हराळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर एन डी जैन, श्रीरंग कांदे, संदीप अप्पा चाकोते, शेख एजाज भाई, इंद्रकुमार इंगळे, श्रीशोध चौरे, राजू कांदे, संदीप कांदे, सिद्धू चौरे, प्रकाश चौरे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. डॉक्टर गणेश हराळ, नारायण हराळ, सरपंच शिवाजी साबळे, दत्तराव साबळे, पंढरीनाथ हराळ, संतोष हराळ, अशोक साबळे, भागवत साबळे, विकास हराळ, राजू चिभडे, गजानन पांढरे, मोकिंदा गिरे, शिवाजी काळे, डॉक्टर साबळे सर, गणेश सिस्टर, आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी, कर्मचारी व आशा स्वयंसेविका तसेच परिसरातील भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.